हॅलो गाईज, आज आमचा न्यू ब्लॉग.
आज आम्ही चाललोय मामाच्या इथे.
हे माझ्या मावशीची मुलगी आहे.
आपण तिथे गेल्याबरोबर शूट करूया. जायला थोडासा वेळ लागते म्हणून आपण आता शूटिंग बंद करूया.
चलो चलो.
चलो.
कधी येणार गाडी?
ते आली गाडी ते ते. थांब ग बाई, मम्मी पप्पाला तरी येऊ दे.
हो ग, मी तर विसरलीच होती. हे आला आमच्या मामाचं घर.
आज तर आमची मस्तीच मस्ती आहे. चला. हे आहे आमच्या मामाचं घर. मग चला, वेळ कशाला, चला.
इकडून ये, इकडून. आमची व्हिडिओ शूटिंग. चला चला चला.
हे आहे आमची किचन रूम. आमचं नवीन नवीनच घर बांधलं आहे. तर बघा, यांची मस्ती झाली पण चालू आतापासूनच. काढा, इतकी घाई तुम्हाला खेळायची.
चला, आपण वरचं मौसम तर बघून येऊ.
बाबा मला उद्या पुढे मस्त. हे आहे वरचं मोसम. मी म्हणत आहे, मी म्हणत आहे.
हा आहे वरचा मोसम. खूप छान वाटते इथं. सध्या मामा मामी घरी नाही आहेत.
आम्ही गोल गोल फिरत आहे ना.
आपलं इथचं मामाचं गाव पण येते थोडं थोडं. माझ्या घरी आलं का खूप आनंद होते. खूप डोंगर पण दिसत लांब लांब. बघा, तुम्हाला तर दिसतच असेल.
आ, आम्ही आम्हाला असं.
आता गोल गोल पण फिरायला लागला, नाचायला लागल्या पोरी.
बाय. आजचा ब्लॉग संपला.
आजचा ब्लॉग संपला.